नमस्कार मित्रांनो, MoneyMeowMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. खूप महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घ्यायचा आहे ना, करिअर बदलायचं आहे, लग्नाचा निर्णय घ्यायचा आहे, मोठा आर्थिक निर्णय घ्यायचा आहे, तर आधी थांबा आणि झोप घ्या. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, मस्त झोप घ्या. कदाचित तुम्हाला वाटेल की हे किती साधं आणि हास्यास्पद वाटतंय, पण विज्ञान, संशोधन आणि इतिहासातील काही मोठ्या दुर्घटना आपल्याला सांगतात की झोपेची कमतरता बरोबर चुकीचे निर्णय बरोबर मोठे नुकसान. थ्री माईल आयलंड दुर्घटना, चॅलेंजर स्पेस शटलचं उड्डाण, एक्झॉन वल्डेज तेल दुर्घटना या सर्वांमागे एक सामान्य दुवा आहे: अपुरी झोप, दमलेले निर्णय घेणारे मेंदू आणि थकलेली शरीरं. तर मग मोठा निर्णय घ्यायचा आहे ना, मग आधी शरीर आणि मन दोघंही फ्रेश करा, कारण नीट झोपलेलं मनच घेऊ शकतं योग्य निर्णय. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत विज्ञान काय सांगतं, अभ्यास काय म्हणतं आणि झोप व निर्णय घेणं यामधला संबंध किती खोलवर आहे. चला तर मग महत्त्वाचे निर्णय घेण्यापूर्वी एक महत्त्वाचा झोपेचा निर्णय घेऊया. मित्रांनो, या व्हिडिओतील सर्व विचार हे आपण कोणाकडून पाहणार आहोत, तर या व्हिडिओतील सर्व विचार हे प्रभावी निर्णय कसे घ्यावे, प्रत्येक वेळी अचूक निर्णय घेण्याचे तंत्र. सूत्र क्रमांक एक, खूप महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घ्यायचा आहे ना, मग आधी मस्त झोप घ्या. पृष्ठ क्रमांक पंधरा ते सतरा या पुस्तकाचे लेखक आहेत रॉबर्ट ई गुंथर. चला तर मग सुरुवात करूया. तत्पूर्वी मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. सुरुवात करूया आजच्या अत्यंत महत्त्वाच्या आणि आपल्या जीवनाशी निगडीत असणाऱ्या विषयाशी. आता हे अगदी म्हणजे अगदी बाळबोध किंवा जणू तुमची आईच तुम्हाला उपदेश करत आहे असं तुम्हाला वाटेल, पण या तिच्या म्हणण्याला आता अनेक अभ्यासकांच्या अभ्यासाचा आधार मिळालेला आहे. कारण संशोधनाअंती असे आढळून आलेले आहे की ज्यांनी जास्त अभ्यास केलेला नाही अशांनी जास्त चांगली गुणवत्ता संपादन केलेली आहे. का तर या मुलांनी परीक्षेपूर्वी पुरेशी विश्रांती घेतलेली होती, पुरेशी झोप त्यांना मिळाली होती. माझ्या कॉलेजमधील एका मित्राने त्याच्या अभ्यासाच्या टेबलावर निद्रानाशक गोळ्यांचा डबाच ठेवला होता आणि अभ्यासाच्या मधूनमधून तो डबा सर्वांना फिरवला जायचा एखाद्या खाद्यपदार्थासारखा. त्यामुळे तो परीक्षागृहातही वेळेवर पोचत नसे. याउलट ज्यांची झोप पूर्ण झालेली आहे ते अगदी फ्रेश मूडमध्ये असत. मात्र ज्यांची झोप झालेली नाही अशांनी घेतलेले निर्णय अगदी घातक असू शकतात. जसे की थ्री माईल आयलंड दुर्घटना रात्रपाळीच्या वेळीच झालेली होती, हे तुम्हाला आठवत असेलच. चॅलेंजर स्पेस शटलच्या उड्डाणासंबंधात काम करणारे काही शास्त्रज्ञ सलग बहात्तर तास जागे होते. अमेरिकन वाहतूक विषयक अहवालात असे आढळून आले आहे की एकूण अपघात किंवा धडका या ड्रायव्हरच्या डोळ्यावर झापड आल्यामुळे किंवा डुलकी लागल्यामुळे घडलेले आहेत. शून्य पॉईंट शून्य आठ इतके दारूचे प्रमाणाने रक्तात जेवढा परिणाम होईल व त्यामुळे शरीरातील सांध्यांवर जेवढा आघात होईल तेवढा परिणाम बावीस बावीस तास अथवा अधिक सलग जागरणाने होत असतो. जर शक्य असेल तर रात्रीची चांगली झोप घ्या. जर काही मोठा व महत्त्वाचा निर्णय तुम्हाला घ्यायचा असेल तर रात्र रात्र काळजीत घालू नका, कारण जो काय प्रश्न असेल, समस्या असेल तो नीट लिहून काढा आणि झोपेतून सकाळी उठल्यावर पुन्हा विचार करायला सुरुवात करा. निद्रा व शारीरिक संतुलन विभागाचे प्रमुख व पेन्सिल्व्हानिया युनिव्हर्सिटीच्या निद्रा विभागाचे मुख्याधिकारी डॉक्टर डेव्हिड एफ डिंजेस यांच्या म्हणण्यानुसार जेव्हा तुम्ही दमलेले असता, शिणलेले असता किंवा अपुऱ्या झोपेच्या अंमलाखाली असता अशा वेळी कधीही महत्त्वाचे किंवा जबाबदारीचे निर्णय घेऊ नका. हे म्हणजे त्या रशियन रॉलेटच्या खेळाप्रमाणे गरगरणारे असते. अपुऱ्या झोपेमुळे आलेल्या शारीरिक अक्षमतेमुळे चुकीच्या निर्णयांचीच शक्यता अशा वेळी जास्त असते. अर्थात भरपूर विश्रांती ही कल्पना उत्तम असली तरी सध्याच्या तिन्ही त्रिकाळ कामाच्या रगाड्यात आणि धकाधकीच्या जीवनात पुरेशी विश्रांती आवश्यक असली तरी अवघड असते. प्रत्यक्षात वस्तुस्थिती अशी आहे की रात्रीची यथायोग्य विश्रांती नियमित मिळणे हे नेहमीच अशक्य होत असते, म्हणजेच शक्य नाही. पण योग्य झोप मिळाली नाही तर निर्णयही घेऊ नका. म्हणूनच जर शक्य असेल तर तुमच्या थकव्याकडे, शिणवट्याकडे लक्ष द्या आणि जर पुरेशी विश्रांती आपल्याला मिळाली आहे अशी खात्री वाटेल तेव्हाच निर्णय घ्या. हे कायम लक्षात ठेवा की एक्झॉन वर्ल्डेज तेल दुर्घटना किंवा तत्सम इतर घटना घडायला असे अपूर्ण झोप झालेले किंवा अर्धवट झोपेत असलेल्या अधिकाऱ्यांनी घेतलेल्या निर्णयांमुळेच घडलेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा अनुभव असेल की बरेचसे जे ड्रायव्हर आहेत ते का अपघात करतात, तर त्यांची अपुरी झोप हे याला बहुतेक वेळा कारण असू शकते. थोडक्यात काय, जेव्हा तुम्हाला निर्णय घ्यायचे आहेत तेव्हाच्या तुमच्या शारीरिक अवस्थेचा विचार मनात ठेवा. तुम्ही जर मरणाचे थकलेले, शिणलेले असाल तर तुमच्या निर्णयावर तुमची शारीरिक अथवा परिणाम हे करणारच आहे. तेव्हा हे एक त्रिकाल बाधित सत्य लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही महत्त्वाचा निर्णय घेणार आहात तेव्हा पूर्ण विचारांती आणि डोळे उघडे ठेवूनच तो निर्णय घ्या. तेव्हा तुम्ही थकलेले आहात, शिणलेले आहात, अपूर्ण झोपेत आहात, तेव्हा कधीही महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेऊ नका. तर मित्रांनो, निर्णयाचं बोट फक्त मेंदूकडे नसतं तर झोपेकडेही असतं. शरीर, मन आणि निर्णय हे त्रिसूत्री एकमेकांशी अतूटपणे जोडलेले आहे. जर तुम्हाला अचूक निर्णय घ्यायचे असतील तर दमलेलं शरीर आणि थकलं मन उपयोगाचं नाही. त्याऐवजी पुरेशी झोप, शांत डोकं आणि फ्रेश मूड हीच खरी तयारी असते एका उत्तम निर्णयासाठी. डॉक्टर डेव्हिड एफ डिसेंज यांचं संशोधन जागतिक दुर्घटनांचे धडे आणि मनोविज्ञान सांगतं, अपुरी झोप म्हणजे रशियन रॉलेटसारखा धोका. म्हणूनच मोठा निर्णय घ्यायचा असेल तर आधी एक छोटं पण सगळ्यात मोठं पाऊल उचला, मस्त झोप घ्या. कारण अपुरी झोप आजची थोडीशी बचत वाटू शकते, पण उद्याचं मोठं नुकसान ठरू शकतं. जर हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा, तुम्ही शेवटचा मोठा निर्णय घेतला तेव्हा पुरेशी झोप झाली होती का? चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच विचार प्रवर्तक विषय जाणून घेण्यासाठी आमच्यासोबत जुळून राहा. पुन्हा भेटू एका नव्या निर्णयाच्या उंबरठ्यावर. धन्यवाद.